कधी विचार केलाय का, सूर्यावर दिसणारे रहस्यमय काळे डाग नेमके असतात तरी काय? सध्या सूर्याच्या पृष्ठभागावर असे दुर्मिळ सूर्य डाग मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आणि पुढची दहा दिवस ही घटना स्पष्टपणे पाहण्याची सुवर्ण संधी आहे. हे डाग म्हणजे काय? तर सूर्याच्या पृष्ठभागावर जिथे चुंबकीय क्षेत्र प्रचंड वाढतं तिथे उष्णता कमी होते आणि त्यामुळे त्या जागा गडद दिसतात. तापमान बाकीच्या पृष्ठभागापेक्षा कमी असल्याने ते काळे भासतात. अशी मोठी घटना याआधी एकोणीसशे सत्तेचाळीस आणि दोन हजार चौदा मध्येच पाहायला मिळाली होती. या सूर्यडागांमुळे शक्तिशाली सौर ज्वाला तयार होतात आणि त्या पृथ्वीवर आल्या तर सुंदर ऑरोरा दिसण्याची शक्यता वाढते. पण लक्षात ठेवा, थेट सूर्याकडे पाहू नका. दुर्बीणद्वारे प्रतिमा प्रोजेक्ट करून किंवा मग सुरक्षित ग्रहण चष्म्यानेच निरीक्षण करा. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.